जो चुकीचा वागेल त्याला शासन झालंच पाहिजे. तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याची फिकर आम्ही करणार नाही. त्याला पूर्णपणे इतकं कडक शासन करणार. आमचा तर प्रयत्न चाललाय, ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलाय, तो लवकर मंजूर करून आणायचा आहे. माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर काढून टाकलं पाहिजे, माझ्या भाषेत सांगायचं तर काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच. हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत.
मागच्या काही दिवसापासून राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे आमच्या आपण का मागच्या दिवस काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात बघत आहोत. राज्यामध्ये या अशा घडणाऱ्या घटनांमुळं मोठी संतापाची लाट आहे आणि हे असे करणारे जे विकृत आहेत, आरोपी आहेत, यांना फाशी दिली पाहिजे, भर चौकात मारलं पाहिजे आणि अशा आरोपींबरोबर काय काय केलं पाहिजे अशा वेगवेगळ्या सजा अनेक जण सांगत आहेत. पण मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री aajit pawar यांनी सुद्धा त्यांचं मत या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलंय आणि त्यांनी त्यांच्या मतानुसार सांगितलंय की अशा विकृतांना कशा पद्धतीची सजा दिली पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितलंय की अशा विकृतांचं सामानच गायब केलं पाहिजे, जेणेकरून ते मरणारही नाही आणि त्याला आयुष्यभराची सजा देखील मिळेल. अशा विकृतांची नेमकी मानसिकता काय असे, त्यांची हिंमत अशा पद्धतीनं कसं काय होते असं थेट aajit pawar यांनी सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. त्यामुळं अशा विकृतांना आता कायद्याचा धाक राहिलाय की नाही, अशा विकृतांना कोणाची भीती राहिली आहे का नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी पडू लागतो. म्हणूनच कुठंतरी अजितदादांनी अशा पद्धतीची भूमिका घेतली आहे. अजितदादा नेहमी स्पष्ट बोलतात, बिनधास्त बोलतात असं सुद्धा अनेक जण सांगत असतात. मग ज्या पद्धतीनं अजितदादांनी त्यांच्या मनातलं मत मांडलंय, त्यांना जे वाटतंय ते त्यांनी सांगितलंय, खरंच त्या पद्धतीची सजा शिक्षा देता येऊ शकते का असा देखील प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. पण मात्र अशा विकृतांना अशाच पद्धतीची सजा दिली पाहिजे असं देखील अनेकांना वाटू लागतं. पण मात्र कायद्यामध्ये तशी तरतूद नाही आहे आणि त्यामुळं तशी शिक्षासुद्धा देता येत नाही. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घटना घडतायत त्या आरोपींबरोबर काय काय केलं पाहिजे आणि ज्या पद्धतीनं अजितदादांनी सांगितलंय त्या पद्धतीची शिक्षा त्यांना खरंच दिली पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.